पुण्याच्या इंदापुरात सर्वाधिक डाळिंबाचं उत्पादन घेतलं जातं. मात्र गेल्या आठवडाभरापासून पावसामुळे इंदापुरातील डाळिंब उत्पादक चिंतेत सापडलाय. लाखो रुपये खर्च करून जगवलेल्या बागा या पावसाच्या तडाख्यातून वाचवायच्या कशा असा प्रश्न डाळिंब उत्पादकांना पडलाय. सध्या डाळिंब उत्पादकांसमोर काय संकट ओढावलंय याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी.
पुण्याच्या इंदापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणावरती डाळिंबाचं उत्पादन घेतलं जातं. मात्र गेल्या आठवडाभरापासून इंदापूर तालुक्यात सातत्यानं अवकाळी पाऊस कोसळतोय आणि या अवकाळी पावसामुळे इंदापूर तालुक्यातील डाळिंब उत्पादक शेतकरी जो आहे तो चिंतेत सापडलेला आहे. केळी खालोखाल आणि ऊस पिकाच्या खालोखाल डाळिंबाचं मोठं उत्पादन घेतलं जातं आणि विशेष करून आंबिया बहाराचं उत्पादन घेतलं जातं. मात्र याच अवकाळी पावसामुळे इंदापूर तालुक्यातील डाळिंब उत्पादक सध्या चिंतेत सापडलेला आहे. या ठिकाणचे डाळिंब उत्पादक शेतकरी माझ्याबरोबर आहेत. काय एकंदरीत सध्याची परिस्थिती काय आणि तुमच्या पुढे काय संकट ओढवलंय?
सतत सततधार पाऊस पडल्यामुळं आम्हाला शेतीतील कामं करता येत नाहीत. वेळोवेळी फवारण्या जे दिलेल्या आहेत त्या फवारण्या घेता येणार, त्याला मटेरियल सोडता येणार, त्यामुळं पुढं डाळिंबाचं काय होईल याची खूप आम्हाला चिंता वाटत आहे.
आतापर्यंत किती खर्च झालाय आणि अशी स्थिती राहिली तर काय होऊ शकतं?
डाळिंबाला खूप खर्च केलेला आहे आम्ही. अं, डाळिंबाला मल्चिंग टाकले, वरून डाळिंब झाकले गेलेलं आहे, त्यामुळे आम्हाला डाळिंबाचा खूप खर्च झाला आहे. तो असं जर वातावरण राहिलं तर निघेल का नाही याची आम्हाला शंका वाटत आहे.
महात्मा फुले कृषी विज्ञान केंद्राचे संचालक राजेंद्र वाघमारे माझ्याबरोबर आहेत. खरं तर गेले अनेक वर्ष तुम्ही डाळिंब शेतात ह्या पिकामध्ये काम करत आहात. आजची परिस्थिती नेमकी काय निर्माण झाली आणि शेतकऱ्याला तुमचं काय महत्वाचं आव्हान असेल?
तर निश्चितच की आपल्या भागातील शेतकऱ्यांनी खूप खर्च करून आधुनिक तंत्रज्ञान वापरून चांगल्या प्रतीचे डाळिंब आजपर्यंत काढलेलं आहे आणि आताही या आंबिया बहार हा चांगल्या स्थितीमध्ये आहे. परंतु मागील आठवड्यापासून आणि पुढेही काही काही दिवस जो काही पाऊस पडत आहे, या पावसामुळे डाळिंबाचे फळे आणि पाने सातत्यानं ओले राहत आहेत. तर यामध्ये शेतकरी चिंतेत आहे की फवारणी करावी की नाही करावी. परंतु शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की पाने जरी ओले असतील, फळावर जरी पावसाचे पाणी असेल तरी शेतकरी बांधवांनी पावसाची उघडीप मिळताच जे स्पर्शजन्य बुरशीनाशक आहेत, उदाहरणार्थ मॅन्कोजेब असेल, कॉपर ऑक्झिक्लोराईड असेल, तुमचं प्रोपिनेब असेल किंवा तुमचं क्लोरोथॅलोनिल असेल, तर याची धुरळणी शिफारशीत मात्रेपेक्षा दीडपट जास्त घेऊन आपल्या डाळिंबाच्या बागेवर घ्यावी. आणि जर आपला ला जर शेतीमध्ये फवारणीसाठी ट्रॅक्टर किंवा एच टी पी जर आपल्याला वापरता येत नसेल तर आपल्या बागेमध्ये धुरळणी यंत्राच्या साहाय्याने जे आपले हे जे काही स्पर्शजन्य बुरशीनाशक आहेत यांची धुरळणी चार ते पाच लाईन सोडून घ्यावी, जेणेकरून जे बुरशीनाशकाचे छोटे छोटे कण आहेत ते तुमचे पानावर आणि डाळिंबाच्या फळावर बसतील आणि ज्या रोगकारक डाळिंबाच्या बुरशी आहेत त्या डाळिंब तिथंच करता येईल आणि त्या बुरशी रुजणार नाहीत, जेणेकरून आपल्या डाळिंबाच्या प्रतीवर कोणताही परिणाम होणार नाही.
त्याचा अटकाव तिथंच करताय परिणाम होणार. तर आपण बघितलं तर खरं तर गेल्या आठवडाभरापासून या अवकाळी पावसानं संपूर्ण महाराष्ट्रामध्येच कहर केलेला आहे. बारामती असेल, दौंड असेल, पुरंदर असेल, इंदापूर असेल, सर्वच भागात या अवकाळी पावसामुळे शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आले आणि विशेष करून यामध्ये डाळिंब उत्पादक शेतकरी जे आहेत ते चिंतेत सापडले. देवा राखुंडे, NDTV Marathi, Indapur.